नमस्कार मित्रांनो, मी गजेंद्र, चला निघू या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी जुन्या सांगवीमध्ये आलो आहे. जुन्या सांगवीमध्ये येण्याचं कारण असे आहे की आत्ता कडाक्याचा उन्हाळा लागला आहे मित्रांनो, तर तुम्ही फ्रीजमधलं पाणी न पिता माठातलं पाणी प्या. तर आम्ही माठ घ्यायला सांगवीमध्ये कुसुमबाई कुंभार यांच्याकडे आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, मी त्यांच्या बाजूला बसलेलो आहे. तर आपण त्यांच्याशी थोड्या गप्पा मारू. नमस्कार आजी,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
कुसुम दत्ताचे कुंभार, रा राणा सांगवी, गाव वडकी.
तुम्ही कधी कधीपासून हा तुम्ही व्यवसाय करताय?
मी मी कधीपासून म्हणजे बघा, आज ऐंशी सालापासून मी करते. माझं त्र्याऐंशी साल चालू आहे.
आजी, आम्हाला सांगा की माठातले पाणी का प्यावे लोकांनी, तुम्ही काय सांगू शकता?
माठ माठातलं पाणी नरडं दुखतं, घसा पकडतं, खोकला येतो, लहान मुलं आजारी पडत्या, दवाखाना करावा लागतो. माठातलं पाणी शुद्ध होतं. पाणी खाली पाझरतं, खाली पाझरलं की ते पाणी टिप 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 खाली पाझरलं की ते पाणी शुद्ध होतं. ते पाणी पिलं की छान आहे. उन्हाळ्या पावसाळ्या प्या, ते बाधत नाही पाणी.
तर मित्रांनो, तुम्ही उन्हाळ्यात फ्रीजमधलं पाणी न पिता माठातलं पाणी प्या. माठातल्या पाणी पिण्याचे बरेच फायदे आहेत, जसं की तुम्ही आपली शरीरातील उष्णता कमी होते, पोट थंड राहतं. फ्रीजमधले पाणी पिल्याने तुमचा घसा धरतो, तर आपले जे आतडे असतात पोटातले त्यांना पण हानी पोचते. तर मित्रांनो, माठातलं पाणी प्रेफर करणे कधीही चांगले. मित्रांनो, तुम्हाला जर माठ घ्यायचा असेल तर तुम्ही माठ घेण्यासाठी जुनी सांगवी कुंभारवाडा येथे अवश्य भेट द्या.
बोला.
जर तुम्हाला निरोगी आणि आरोग्यदायी जीवन पाहिजे असेल तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही माठातलंच पाणी प्यावे, नाही फ्रीजमधलं.
ते आमच्या गेले.
तुम्ही इकडे बघू शकता, आजी माठ तर इकडे बनवत नाही, तर आजी हाताने गणपती तयार करतात आणि लग्नामध्ये जे मडके असतात ना त्याच्यावरती ते चित्र काढतात स्वतः आपल्या हाताने. तुम्ही बघू शकता, त्यांनी स्वतःच्या हाताने हे चित्र काढलेले आहे मा मडक्यांवरती. आणि त्यानंतर हे जे तुम्ही वरती गणपती बघताय, त्यांनी त्यांनी स्वतःच्या हाताने ते गणपतीची रचना केलेली आहे मित्रांनो. नमस्कार दादा, माझं नाव गजेंद्र. आमचं एक चला निघू नावाचं यूट्यूब चॅनल आहे. तर आम्ही आज एक व्हिडिओ बनवतोय की माठातलं पाणी का प्यावे, तर तुम्ही माठ घ्यायला का आले, तर तुम्ही याच्याबद्दल थोडी माहिती देऊ शकता का?
अ, सर्वात आधी तर मी सांगू इच्छितो की अ, जुन्या सांगवीमध्ये हा जो कुंभारवाडा आहे हा फेमस आहे. माठ खरेदीला लोक लांबून लांबून इथे येत अस असतात. अ, ह्याचे अ, फायदे फार आहेत माठातून पाणी पिण्याचे. ठीक आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त लोक प्रेफर करतात की माठातलं पाणी वगैरे पिण्यासाठी वगैरे, कारण हा अर्धन pot आहे, मातीचा जो घडा आहे, यातून पाणी पिण्याचे अधिक फायदे आहेत, जे उन्हाळ्यामध्ये आपल्याला अ, गरज पडते याची, तर तहान तर भागतेच आणि त्याचबरोबर आपल्या शरीरा शरीराला थंड करण्याचं करण्यासाठी माठातलं पाणी कधीही योग्य असतं. ठीक आहे.
मित्रांनो, नवीन माठ घेतल्यानंतर त्या माठाचा उपयोग कसा करायचा तर ते आपण आजीकडनं जाणून घेऊयात.
आपण माठ घेऊन गेलो ना, पहिलं साधं पाणी भरून ठेवायचं. साधं पाणी भरलं की ते फेकून द्यायचं. परत कपड्यांनी, आपल्या कपड्याच्या बोळ्यानी चांगला माठ घासून घ्यायचा आतून आणि मग पाणी प्यायला भरून ठेवायचं आणि मग ते पाणी प्यायचं, शुद्ध पाणी. भाजलेलं, आणलेलं, हिंडलेलं, हा ह्याचा त्याच्या सगळ्या जणांचा हात लागलेला, ते घाण निघून जाते आणि मग आपल्याला प्यायला उपयोगीला चांगलं.
मित्रांनो, आम्ही सुद्धा एक माठ विकत घ्यायला आलो आहे आजीकडे. तर आमच्या पण ऑफिसमध्ये एक माठची गरज आहे. आम्ही पण उन्हाळ्यात माठातलं पाणी पितो. आम्ही गेल्या वर्षी एक माठ घेऊन गेलो होतो, पण तो माठ आमच्याकडून फुटला, तर आम्ही दुसरा माठ घ्यायला आलो आहे. तुम्ही बघू शकता. मित्रांनो, फायनली आम्ही माठ घेऊन चला निघूच्या ऑफिसला पोहोचलो आहे. तर या माठाचा उपयोग आम्ही आजींनी सांगितल्याप्रमाणेच करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा आणि चला निघू हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.